नितीन आसयेकर प्रस्तुत श्रीदेवी भूमिका दशावतार लोककला नाट्य मंडळ मळगाव सावंतवाडी सविनय सानंद सादर करत आहोत. रामभक्तीवर आधारित मान पौराणिक आध्यात्मिक ट्रिक्सीयुक्त नाट्यप्रयोग भक्त शिरोमणी संत कबीर, संत कबीर, संत कबीर.
का घेतली?
अहो, जेव्हा माझ्या रामाची आज्ञा होईल मी स्वतःहून तुमच्यापर्यंत येईल. जाऊन सांगा त्या बादशाला.
हे पहा, आम्ही बादशाला जाऊन सांगणार नाही. बादशानं सांगितल्याप्रमाणे आम्ही तुमच्यापर्यंत आलोय.
श्री श्री राम. नाही नाही, माझ्या रामाची आज्ञा झाल्याशिवाय मी येणार नाही.
तो येणार नाही.
ऐसा नहीं मानेगा ये. इस साले को
आली बघू भाव खुळा, आली बघू, आली बघू, आली बघू भाव खुळा, देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा.
हो श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम,
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम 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 राजा राम राजा राम.
श्री राम, श्री राम.
श्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे नाम. विश्वा शिवाचा राम रे, शिवाचा राम रे, श्रीराम श्रीराम. शिवाचा आराम रे, शिवाचा राम रे, भक्त पूर्ण काम रे, शिवाचा
गोपाल गुरु गोविंद दोहू खडे काकेला गोपाल, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो मिलाय कबीरा, गोविंद दियो मिलाय.
बलिहारी गुरु आपने गोविंद दियो मिलाय कबीरा, गोविंद दियो मिलाय.